नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आपल्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला तर विषय आहे मित्रांनो आपला आजचा. आज जवळजवळ 1.5 महिना मी त्या गोष्टीची वाट पाहत होतो का ती कधी पूर्ण होती, कधी पूर्ण होती. आणि ती काल संध्याकाळची. तर मित्रांनो, काल संध्याकाळी ती जे आपल्याला, जे आपण एक महिन्यापासून त्या गोष्टीची वाट पाहत होती, 1 ते 1.5 महिन्यापासून वाट पाहत होतो मी त्या गोष्टीची, ती कुठंतरी राती पूर्ण झाली आणि बरं वाटलं मनाला. तो प्रयत्न करत असतो आणि त्याचाच एक छोटासा प्रयत्न आहे, छोटाशी आपले एक तुम्हाला पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, आपले 10,000 व्ह्यू कंप्लीट झाले ते. आणि अजून एका गोष्टीची मला आतुरता होती, ती म्हणजे आपले 100 सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले आणि अशीच हळूहळू आपली फॅमिली वाढत जाईल. कारण आपण प्रयत्न आपले चालू आहे मित्रांनो. किती जरी त्रास झाला, किती जरी काही झालं तरी तुमच्यापर्यंत रोज येण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि त्या प्रयत्नाला तुमची पण साथ भेटते, त्याचा एक आनंद आहे चांगला. आणि इथून पुढं पण असाच तुमची साथ राहू द्या, प्रेम राहू द्या आणि आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. नवीन जर कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, पण ठीक आहे, अजून आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोचत नाही, वेळ लागेल त्या गोष्टीला, पोचतील जेव्हा पोचतील तेव्हा पोचतील. आपलं काम आहे, आपण रोज आपलं काम करीत राहायचं, त्या गोष्टीकडे जास्त लक्ष नाही द्यायचं. पण ज्यावेळेस मी 4-4.5 महिन्यापूर्वी माझा चॅनल चालू केला होता मित्रांनो, त्यावेळेस 0 सबस्क्रायबर होते. तिथून आपला प्रवास चालू झाला होता. आणि त्यानंतर एक सबस्क्रायबर ज्यावेळेस झाला माझा त्यावेळेस पण तो पण आनंद खूप मोठा होता. कारण ज्यावेळेस आपली एक फॅमिली तयार होत जाते, हळूहळू हळूहळू मोठी होत जाते, तर तो आनंद आपल्याला अजून आनंद म्हणा वाढत जातो. आणि त्यापासून जे प्रोत्साहन भेटतं आपल्याला, तुम्ही जे प्रेम दाखवता, जे तुम्ही कमेंट करून सांगता, जे तुम्हाला त्या गोष्टी आवडतात, तर त्या गोष्टीबद्दल आपल्याला आपुलकी निर्माण होते ना, अजून आपल्याला जो उत्साह निर्माण होतो त्या उत्साहातून अजून प्रेरणा भेटते. आणि तीच प्रेरणा तुम्ही आज मला काल ते माझे 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर खूप भारी वाटलं मला. मी ती शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला, खरंच सांगू शकत नाही. कारण जी 0 सबस्क्रायबरपासून सुरुवात केलेली आपण, आज आपल्या 100 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यात.
तर कुठंतरी आनंद आहे ह्या मेहनतीचा. आणि काही चांगल्या गोष्टी म्हणा किंवा काही जे मला माझ्या बुद्धीला जेवढं समजतं चांगल्या गोष्टी तेवढ्या मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. काही कमी पेशी राहत असेल, मी काही म्हणत नाही का मी पूर्ण परिपक्व आहे या गोष्टीत, पण काही कमी पेशी जर राहत असेल, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या क्षेत्रात उतरता आणि उतरल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करता आणि त्या चुका सुधारवण्याचा प्रयत्न करता, तर तो आपला काळ आहे. आणि जे काय म्हणतात ना, तुमच्या संघर्षाच्या काळामध्ये जे तुमचे साक्षीदार असतात, तुमचे जे साथी असतात, ते खरंच खूप महत्त्वाचे असतात. आणि तोच माझा संघर्षाचा काळ आता चालू आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जे माझ्यावरती विश्वास दाखवला आहे, माझ्यावरती जे प्रेम केलं आहे, तर ते मी ते व्यर्थ जाऊन देणार नाही. त्या विश्वासाला नक्कीच मी पात्र ठरेन आणि तुमचा जो विश्वास आहे, तुमचा जो अपेक्षा आहे माझ्याकडून, नक्कीच मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. मला बाकी किती जरी त्रास झाला किंवा किती जरी माझ्या ते याच्यात हे झालं तरी पण तुमच्यापर्यंत मी रोज पोचेल, हे मी तुम्हाला आजच्या आपल्या त्या 100 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल मी तुम्हाला हे शब्द देतो. आणि सगळ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद करतो. असंच इथून पुढं तुमचं प्रेम राहू द्या. आणि आपला यशाचा पहिली पायरी जर म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण एक सबस्क्रायबरपासून सुरुवात ते 100 सबस्क्रायबर पूर्ण होणं ही खरंच खूप मोठी गोष्ट असते एका यूट्यूबरसाठी किंवा जो चॅनल आपण चालू करतो त्याचं एक स्वप्न राहतं की बाबा पहिले माझे 100 सबस्क्रायबर झाले पाहिजे. आणि ते माझं पण स्वप्न होतं की एकपासून जी सुरुवात झाली माझी 100 सबस्क्रायबर माझे पण झाले पाहिजे माझ्या चॅनलवरती, आणि ते काल माझे कंप्लीट झाले. तर खूप भारी वाटलं मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. आणि खरं सांगायचं म्हणजे जेवढं मी यूट्यूब किंवा जे यूट्यूब पाहून जे ब्लॉग बनवतात किंवा हे सगळ्या गोष्टी करतात, जे फेमस झाल्यात, मला ह्या गोष्टी सगळ्या सोप्या वाटत होत्या, खूप सोप्या वाटत होत्या. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस मी त्या याच्या क्षेत्रात उतरलो आणि ज्यावेळेस मला याच्यामध्ये जेवढा संघर्ष म्हणा किंवा जेवढा त्रास, वेळ भेटणं न भेटणं, आपला वेळ काढणं आणि ते बनवणं किंवा ते त्यानंतर बऱ्याच प्रोसेस असतात त्याच्यामध्ये, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि तो एक प्रकारचा स्ट्रगलच आहे तुमच्या ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही ते ज्या अर्थी तुम्ही त्या क्षेत्रात उतरले ना, त्या अर्थी तुम्ही हे टार्गेट ठेवलं पाहिजे का मला टॉपला जायचे. टॉपला जायचं असेल तर तुम्हाला त्रास पण त्याच पद्धतीचा काढावा लागतो. त्यासाठी किती जरी त्रास झाला, किती जरी काही झालं तरी आपण एकदा पाण्यात उतरलो ना तर त्या ठिकाणी पोहण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि हे जो विश्वास आहे, ही जी लढण्याची जी वृत्ती आहे किंवा जे शिकलो आहे मी किंवा आपली जी लोकं आहेत, आज जे सक्सेस यूट्यूबर आहे, सक्सेस लाईफमध्ये भरपूर लोकं आहेत, भरपूर लोकं शिकलेले आहेत. प्रत्येकाची प्रेरणा वेगळी राहते, प्रत्येकाकडं आदर्श वेगळा राहतो.
आणि त्याच पद्धतीने माझ्या आयुष्यामध्ये पण एक आदर्श आहे, प्रेरणा आहे माझ्यासाठी, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या पद्धतीने त्यांनी शून्यातून जे काही सगळं निर्माण केलं आणि एवढं मोठं साम्राज्य तयार केलं, खरंच त्यांचा आदर्श हा प्रत्येक मराठी आणि प्रत्येक भारतीयाने जर ठेवला तर आयुष्यामध्ये माणूस कोणी एकच खाणार नाही किंवा अपयश त्याच्या पदरी येणार नाही. नक्कीच तो सक्सेस कुठंतरी होईल. त्याच महाराजांना मी आदर्श मानतो आणि जे काही करायचे नक्कीच चांगलं करेल. आणि तुमचा जो काही सपोर्ट आहे तो नक्की चांगला आहे, राहू द्या असाच, इथून पुढं पण राहील. पण माझ्या इथून पुढे किती जरी यूट्यूबर फॅमिली वाढली तरी तुम्ही जे मला माझ्या संघर्षाच्या काळात मला जे सपोर्ट दिला आहे, मला जे सहकार्य केलं आहे, माझ्या पाठीशी तुम्ही उभे राहिले, नक्कीच खूप माझ्यासाठी मोलाची गोष्ट आहे. सगळ्यांचं मनापासून एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.